मी श्री विघ्नहर्ता सीड प्रतिनिधी धनंजय फरताडे. आज आपण प्रभुभाऊ हुलके, प्रकाश भाऊ हुलके यांच्या शेतात आलो आहे.
प्रकाश हुलके.
भाऊ, आपलं पूर्ण नाव सांगा.
प्रकाश वसंतराव हुलके, रायनार अल्लीपूर, तहसील हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
मोबाईल नंबर काय आहे भाऊ?
9075150098.
अच्छा, तुम्ही जे सीड लावलं आहे हे सीड कुठलं आहे?
हे प्रथमेश सीड आहे.
श्री विघ्नहर्ता सीडचं.
श्री विघ्नहर्ता सीड.
अच्छा, कसं राहिलं आहे?
हे चांगला राहिला आहे ॲव्हरेज.
चांगलं राहिलं म्हणजे काय ॲव्हरेज काय किती कट्टे झाले?
ॲव्हरेज 10चा सरासरी.
कट्टे किती झाले?
कट्टे 3 एकरामध्ये 30 पोते झाले.
30 पोते झाले. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की सरासरी 10चा ॲव्हरेज आलेला आहे.
10चा ॲव्हरेज आहे.
दाणा वगैरे चांगला भरलेला आहे.
दाना वगैरे बिलकुल ठस आहे. हो हो, चांगला आहे.
समाधानी आहे का?
हो आहे, ठीकठाक आहे ना, चांगला आहे, समाधानी.
तुमची अपेक्षा काय होती?
10चीच होती.
10चीच होती, पूर्ण झाली.
पूर्ण झाली.
या वहिनी थोडे
जवळ जवळ दाखवून झूम कर.
दाणा बघा, पूर्ण भरलेला आहे. आजच हार्वेस्टिंग केलं नाही?
आजच केलं.
शेतकऱ्यांना काय सांगेल पुढल्या वर्षासाठी तुम्ही?
पुढल्या वर्षी तुम्ही लावू शकता, चांगलं सीड आहे, रोगराई काहीच नाही आहे बा, आणि चांगलं आहे. 10चा आवरेज देतेच तसं बी, द्यायलाच पाहिजे.
द्यायलाच पाहिजे. धन्यवाद भाऊ.
नमस्कार. बंद.